सगळे हातावर हात ठेवा.
चालेल.
आणि शेट, किंमत नेमकी सांगा एकच.
नेमकी किंमत त्यांना मस्त.
हो, एकच.
आता चार कालवडी येत्या.
हो.
चार पैकी तीन कालवडी आदत आहेत आणि एक कारवड दोन दात आहे, ती 4 महिन्याची तपासून आहे.
आदत.
अशा चार कालवडी माझे मित्र आहेत जपे साहेब. नाव काय? माऊली, ज्ञान माऊली, हा ज्ञानेश्वर माऊली जपे पाटील आणि तसे धोत्रे साहेब, हे पण माझे जीवाचे जीवलग मित्र आहे. संपूर्ण मार्केट आहे खरेदी पाहायला ऐका.
हो, चालेल.
आता सगळा विषय मी त्यांना चार कारवडीचा मी सकाळी 41चा भाव सांगितला. त्यांनी मला 30 हजारांनी कालवडी द्या म्हणले. त्याच्यानंतर मी त्यांना 38 म्हणलो, तर 38 आणि 41 आणि 40 मला होणार नाही, त्यांना 30ला आणि 31ला कोणी देणार नाही. एक शब्द असा बोला, पटलं तर थाप आणू, नाही तर मग जपे साहेबाचं बंडल केवढ्याचं आहे? 50,000चं बंडल त्यांचा माझ्या.
ऐका
साहेबांचे 30 आणि 31 खोटे.
बर.
आणि तुमचे बी सगळे ते 37 आणि 38 आणि 40 खोटे.
38 म्हणलो मी.
हा, 38 आणि ते सगळे खोटे.
हा.
अनिल शेठ, त्यांना बी परवडलं.
हा. संपूर्ण मार्केट पाव राहिलं बरं का, येईन सोडलं तर कारवडी मी देईन कोणाला पण.
हा, हो. नाही, त्यांना बी परवडलं पाहिजे.
भाडं तोड आहे त्यांना पण.
हा, आणि ते बी गरीब माणसं आहे, त्याला काय नाही, समजून समजून द्या. तुमचे ते सगळे खोटे काय नाही, हे 32,000च्या भावाने.
अहो, लय फरक
इकडे इकडे.
द्या जपे साहेब. एक इकडून, दोन, तीन आणि बाई चार. टॉपच्या चार वाघ आपण जपे साहेबाला या. आपले अनवर शेठ पिंपळगावचे, आपले प्रसिद्ध गाडा मालक, आपल्या अनवर शेठच्या शब्दाला मान देऊन या टॉपच्या वाघिणी आम्ही 32,000 रुपये प्रतिनागाने लोणी मार्केटमध्ये दिलेले आहे. सगळे वर बोट करा. हा हा सगळे, हा ओके, सगळे सगळे करू सगळे.
जपे कुठे आहेत?
झोपे साहेबांना घ्या.
बाजू बाजू जपे साहेब पुढे.
झोपे साहेब, ए, झोपे साहेबांना गुलाल टाका.
ए परश्या.
झोपे साहेबांना.
गुलाल टाका त्यांच्या अंगावर.
प्रगतशील शेतकरी झोपे साहेब.
त्यांना गुलाल फक्त त्यांना गुलाल टाका त्यांच्या अंगावर.
गुलाल घ्या. मार्केटचा खरेदीचा गुलाल घ्या. चला पेश भाऊ.
हा, त्यांना थाप मारू द्या अनिल शेठ.
हा, मारू द्या ना, थांबा ना एक 5 मिनिटं, त्यांचा एकदा परिचय.
हा, त्यांच्या अंगावर थोडंसं गुलाल टाका.
हो, धोत्रे. नाही, खरेदीचा. अहो, कपाळ राहिलं, थांबा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकतात व्हिडिओमध्ये टॉपच्या चार वाघिणी आपले क्वालिटीचं माहेरघर अनिल शेठ वैरागर डेअरी फार्ममधले आज लोणी मार्केटमध्ये एकदम टॉपचे आहेत. चार वाघिणी अनिल शेठच्या विक्री झालेल्या आहेत. तर बघू शकतात आपले शेतकरी व व्यवहार कसा आहे आणि आपले शेतकरी कुठले आहेत हे आपण जाणून घेऊया.
तर शेठ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
बरं, आज कुठले आले शेतकरी?
आज आपले शेतकरी मित्र ज्ञानेश्वर जपे पाटील थेट डोराळ्यातून, राहता तालुक्यातून आपल्याकडे लोणी मार्केटमध्ये आले होते. आणि प्युअर याच्या टॉप क्वालिटीच्या WWS सिमनच्या असलेल्या टॉपच्या चार वाघिणी आज आपल्या जपे साहेबांनी आणि तसेच आमचे सहकारी मित्र धोत्रे पाटील या दोन युवा शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवल्या आहेत.
बरं, आता शेठ, तुमचा लाईव्ह व्यवहार तर आम्ही बघितलेलाच आहे, तरी आम्हाला आता कारवडीची सर्वात पहिलं माहिती द्या. कारवडी कशा आहेत आणि काय आहेत?
माहिती म्हणजे अशी आहे चार कालवडींपैकी याच्यात एक कारवड 4 महिन्याची प्रेग्नेंट आहे.
4 महिन्याची एक गाभण.
हा, आणि तीन कारवडी लगेच हिटवर असलेल्या पिशव्या चेक करून अशा एकूण चार कालवडी, तीन खाली व एक गाभण, अशा चार कालवडी आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहेत.
तीन लागवडी मापाच्या आणि एक गाभण.
हो.
अशा चार कारवडींची खरेदी झालेली आहे.
हो.
तर आपले शेतकरी कुठले होते?
हे डोराळा गावचे. घ्या ना, शेतकरी मित्रांचा परिचयच घ्या.
डोराळा. दादा, नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा.
बरं, एकदा आपला परिचय सांगा साहेब.
ज्ञानेश्वर साहेबराव जपे.
जपे. बरं, जपे साहेब.
थांबा थांबा. ज्ञानेश्वर साहेबराव जपे पाटील आणि तसेच त्यांचे सहकारी, नाव घ्या.
तुमचं नाव सांगा दादा.
धोत्रे.
धोत्रे.
डोराळे.
डोरळे.
दोन जिवलग मित्र आहेत आणि डोराळे गावचे आपले प्रगतशील शेतकरी आहेत, प्रसिद्ध शेतकरी आहेत, एकदम टॉप क्वालिटीचे आहेत.
हा हा
चार वाघिणींची खरेदी आज आपल्या दोन वाघांनी खरेदी करून चालवले आहे.
बरं शेठ, आता तुमचा व्यवहार किती रुपयाला झाला चार कारवडींचा?
अलीकडेचे. हे जर आपल्या शेतकरी मित्रांना, जपे साहेबांना.
जपे साहेब, आता आम्ही तुमचा तर लाईव्ह व्यवहार तर बघितलेलाच आहे, तरी सुद्धा आपल्या शेतकरी मित्रांना
तरी महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधव ऐका, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधव तुम्हाला बघतो, या चारही कालवडी काय प्रतिरेंनी तुम्ही खरेदी केलंय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
32,000 रुपये
32,000 रुपये प्रतिनागाने. बरं, आता मला एक असं म्हणायचं आहे साहेब, तुम्ही त्याच्यातली एक गाभण कारवड घेतली, म्हणजे
32,000 रुपये.
गाभण चार.
तीन लागवडीच्या आणि एक गाभण.
हो.
त्या गाभण कारवडीची काही रेंज जास्त आहे का त्याच रेंजमध्ये आहे?
हा, आता तिची नाही, रेंज तिची जास्तच आहे.
हा.
ती म्हणजे हिशोब केला तर आम्ही 41,000 रुपयाला धरलेली ती अशी.
बर.
असा हिशोब केलेला आहे.
म्हणजे
आपले धोत्रे पाटलांनी एक गाभण आणि एक खाली घेतलेली असं जोडा, आणि आपले जपे साहेब यांनी दोन लागवडीच्या मापच्या त्यांनी एक जोडा, अशा एकूण चार कालवडींची टॉपची खरेदी केलेली.
हा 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 बर. म्हणजे सरसकट सरसकट तुम्ही प्रतिनग धरला बा थोडक्यात.
प्रतिनग आता ते सट होता आमचा, त्यांना त्या चार पसंत पडले.
हा हा.
अनिल भाऊ म्हणे गाभण त्याच्यात टाका, बोला म्हणे रेंज काय.
बर.
त्यांना 40,000ची रेंज सांगितली होती. तसेच आमचे जीवलग मित्र अनवर शेठ आपले पिंपळगावातील प्रसिद्ध गाडा मालक आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्राला त्यांच्या नादच खुळा गोऱ्यांनी असं वेड लावलेले असे आपले व्यापारी आहेत बैलांचे एकदम सुप्रसिद्ध.
हा.
तर त्यांना सुद्धा विचारा, त्यांच्या शब्दाला मान देऊन आपण कालवडी दिलेल्या आहेत.
बरं दादा, तुम्ही शेठचा व्यवहार केला तो काय प्रतिनागाने केला?
32,000 रुपये प्रतिनागाने.
बर, 32,000 प्रतिनागाने केला तुम्ही.
त्यांचे एकदम जीवलग मित्र आहेत जपे पाटील.
बरं, आता हे तुमचे मित्र जपे साहेब, त्यांना माल कसा वाटला आणि तुम्हाला कसा वाटला हे फक्त आपल्याला
हो.
चांगलाच माल वाटला.
सांगा तुम्ही.
माल माल एकदम माल एकदम क्वालिटीचा, हिशोबात, हा माल एकदम क्वालिटीचा आणि संपूर्ण मार्केटमध्ये एकदा कालवडी दाखवा, नुसतं
चांगला क्वालिटीचा चांगला वाटला आणि हिसाबात वाटला. हा.
कारवडी काय विषयच आरडे साहेब.
आम्हालाच नका दाखवा. या पुढं जो थोडस अलीकडून पलीकडून कारवडींच्या तोंड बिंड दाखवा.
कारवडी म्हणजे नादच खुळा आहे.
बघू शकता शेतकरी मित्रांनो. बरं वय शेठ, अनिल शेठ, ओ अनिल शेठ, अनिल शेठ, दाताला कसे आहेत कारवडी?
दाताला याच्यात तीन कारवडी आदत आहेत.
तीन कारवडी आदत. अरे वा, छान आहे.
हा, एक कारवड आपली गाभण कारवड, दोन दात असं.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपल्या या चार कारवडीमधल्या तीन कारवडी दाताला आदत व एक कारवड दाताला दोन दात, ती 3.5 ते 4 महिन्याची गाभण.
एक एक कारवड दाखवा अशी. लय मोठा नका व्हिडिओ करू, चला मग.
हट.
हा, कारवडींचे तोंड दाखवा. या इकडून आली कुण्या दोन्ही हे वाघिणी दाखवा, आपल्या व्हाईट बेवट्या दाखवा.
बघा शेतकरी मित्रांनो, क्वालिटी म्हणजे क्वालिटीची, क्वालिटी म्हणजे क्वालिटीचा विषयच नाही.
या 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 पलीकडून इकडून फिरवा, हे कारवड पण दाखवा. हा, ते जाऊ दिले.
ऐक.
असे एकदम सुपर क्वालिटी मधल्या अशा टॉपच्या चार वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवल्या आहेत.
जपे साहेब, माल कसा वाटला तुम्हाला आणि
माल भारी वाटला.
माल एकदम सोनं आहे,
शेठचा व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
शेटचा व्यवहार अख्ख्या मार्केटमध्ये चांगला व्यवहार आहे.
म्हणजे माल तुम्हाला माल तर मनासारखाच भेटला, पण किमतीने तुम्हाला मनासारखे वाटलं ना?
सारखं वाटलं.
एकदम समाधानकारक. आज आपल्या शेतकरी मित्रांनी या टॉपच्या चार वाघिणी आमच्याकडून चालवल्या आहेत आणि एकदम हिशोबात, म्हणजे एकच नंबर क्वालिटीच्या टॉप रेटच्या एकच नंबर असलेल्या वाघिणी आज आमचे जिवलग मित्र जपे साहेब, ज्ञानेश्वर जपे पाटील, तसेच धोत्रे पाटील, नाव काय, रामनाथ धोत्रे पाटील या दोन युवा शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवल्या.
रामनाथ धोत्रे.
बरं, झालेल्या व्यवहार समाधानी आहेत ना? मारू का लोडींला ताप.
द्या जपे साहेबांना.
तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा
टॉपचाच वाघ लागतो.
टॉपचाच वाघ लागतो. मारा कारवडीला ताप.
द्या.
नाही तुम्ही मारा, तुम्ही मारा, तुम्ही मारा.
जा तुम्ही मारा झोपे साहेब. आहो, काय
कोणत्या हातान मार?
नाही नेनू मार ना.
दुसरा देतो. हा, चारीला मारा.
अ मारा मारा, चला.
हा हा, धन्यवाद. हा, ओके. 2, 3 आणि 4. वर बोट करा.
हा, या इकडे चला.
जवळून घ्या व्हिडिओला, लांबून नको. कारवडीचा व्हिडिओ. चला वर बोट करा, वर बोट करा ना. ओके, चला वर बोट करा.
जा ना उपर ना.
तर अशा पद्धतीत मित्रांनो आपल्या जपे पाटलांनी प्युअर टॉपच्या एकूण 4 कालवडींची खरेदी आज आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवली.
बसा का आडवी.
मग
हा, तिला वडा बरं मामा, एक ट्रायल आणा तिला. हा हा, पहा मित्रांनो, एकदम टॉपच्या हत्यार आहेत. आणा आणा माग. आज लोणी मार्केटमध्ये आपले जपे पाटील या शेतकरी मित्रांनी ह्या टॉपच्या 4 वाघिणींची खरेदी करून चालवले आहे.
तुम्ही पाट लावा, पाट लावा तिला पाट. त्याच्या मध्ये जाईन थोडे तू करोड ओढून मध्ये
अरे अरे, पायावर पडलं होतं.
बरं का, असंच मध्ये जायचं. हो तुम्ही पाट लावून धरा, ह्यो मध्ये येईन. जाय मध्ये. हा जाय मध्ये. खाली बांधा ते, खाली बांधा. हा बांध ते तोंड खाली बांधा.